कढी म्हटलं की अगदी सगळ्यांनाच ती आवडत असते. भाताबरोबर कढी खायला खूप छान लागते. पण प्रत्येक भागामध्ये कढी ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. अशीच आज आपण सोलापूरची स्पेशल अशी पांढरी कढी कशी बनवली जाते हे बघणार आहे. कढी पांढरी असली तरी एकदम चवीला छान लागते आणि प्यायला खूप मस्त लागते. तर आज आपण अगदी सोलापूरची कढी ज्या पद्धतीने असते अगदी त्याच पद्धतीने इथे मी साध्या आणि सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवणार आहे. तर रेसिपी ही शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीकडे वळूया. पांढरी कढी बनवण्यासाठी इथे आपल्याला दही लागणार आहे. दह्याच्या जागी तुम्ही ताक वापरलं तरी चालेल. घट्टसर असं मी इथे एक वाटीभर दही घेतलेलं आहे. दही व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं. एक छोटी वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. हिंग, गूळ लागणार आहे, कढीपत्ता लागणार आणि मी इथे खडा मसाला घेतलेला आहे. दालचिनी, लवंग, चक्रीफूल, मसाला विलायची, साधी विलायची, लवंग, काळी मिरी मी इथे घेतलेली आहे. सगळ्यात पहिलं आपण इथे काय करणार आहे, आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे. आता जर तुम्हाला तिखट नसन पाहिजे तर तुम्ही अगदी अशा खुडून मिरच्या घातल्या तरी चालेल, पण त्यापेक्षा इथे ठेचा बनवून जर कढीमध्ये घातला ना की त्याची चव थोडीशी वेगळी लागते आणि खूप छान लागते. तर इथे ठेचा आपण बनवून घेतलेला आहे. त्यानंतर ना बेसन पीठ मी इथे दह्यामध्ये घालून घ्यायचं. आता किती लोकांसाठी तुम्ही कढी बनवताय किंवा ती तुम्हाला पातळ किंवा घट्ट किती प्रमाणात पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे बेसन पीठ मात्र कमी जास्त करू शकता. थोडं थोडंसं पाणी घालून पीठ आपल्याला दह्यामध्ये व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि हे पातळ करून घ्यायचं. तर इथे झालं आपलं पातळ करून दही. एक पळीभर तेल मी इथे कढईमध्ये घालून घेतलेले आहे. आता तेलाच्या जागी जर तुम्ही इथे तुपाची फोडणी वापरली तर खूप छान त्याची टेस्ट लागते. जिरी आणि मोहरी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. खडा मसाला जो मी घेतलेला आहे तमालपत्र सोडून आपल्याला बाकीचे खडा मसाले यामध्ये घालायचे. लसूण मी थोडासा टेचून घेतलेला आहे. परत एकदा कढीमध्ये लसूण टेचलेला सुद्धा खूप छान लागतो. आणि त्यानंतर ना हिंग घालून घ्यायचं आणि जो आपण मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे तो ठेचा आपल्याला ती किती तिखट किंवा कमी तिखट पाहिजे आपल्या आवडीनुसार इथे ठेचा तुम्ही कमी जास्त करू शकता. कढीपत्ता घालायचा, कोथिंबीर आपल्याला तडक्यातच घालून घ्यायची. एक दोन मिनिटभर आपल्याला हे मसाले चांगले परतून घ्यायचे आणि त्यानंतरनं जे आपण दही फेटून घेतलेले ते यामध्ये घालायचं. वरनं थोडंसं आपल्याला पाणी घालायचं. आता अर्थातच इथे तुम्हाला ती किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार पाणीसुद्धा तुम्ही इथे कमी जास्त करू शकता.
गूळ घालायचा आता आपल्याला इथे. आंबट गोड अशी थोडीशी तिखट कढी खूप छान लागते. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि मस्त अशी खळखळून याला एक उकळी काढायची. उकळी आली ना की गॅस आपल्याला बारीक करायचा आणि थोडीशी कढी उकळतीच ठेवायची पाच सहा मिनिटभर. म्हणजे काय होतं, बेसन पीठ जे आहे ना ते चांगलं शिजलं जातं. तर इथे अशी आपली झाली पांढरी सोलापूरची मस्त अशी चटपटीत आंबट गोड थोडीशी हलकीशी तिखट कढी बनवून तयार. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा आणि कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून तुम्ही मात्र नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. तोपर्यंत बाय बाय.